बेलाटी इथल्या श्री संत बाळूमामा मंदिरात वेळ अमावस्येनिमित्त भक्तगणांना महाप्रसाद वाटप करण्यात आला.
उत्तर सोलापूर तालुक्यातील बेलाटी इथल्या श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिरात वेळ अमावस्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त भाविकांना महाप्रसाद म्हणून भज्जी, उंडे, खीर यासह अन्य पदार्थ देण्यात आले. असंख्य भक्तगणांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. बाळूमामा मंदिर परिसरात अक्कलकोट इथल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची तसंच शिर्डी साईबाबा, शेगावचे संत गजानन महाराज, गोंदवलेकर महाराज यांची मूर्ती असून या ठिकाणी दररोज विविध कार्यक्रम होत आहेत. दरम्यान श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर यांनी या मंदिराविषयी तसंच वेळ अमावस्येनिमित्त आयोजित कार्यक्रमानिमित्त अधिक माहिती दिली.
भजी, उंडे, परत खीर, गोड गव्हाची, परत ही सर्व जी शेतीत जी आपण आणतो तसं आम्ही इथं प्रसाद केलेला आहे. तरी आज पंचक्रोशीतली भाविक भक्तांनी जवळजवळ वीस ते पंचवीस हजार लोक सकाळपासून इथं खात आहे. प्रसाद मामाच्यानं ती भयंकर अजून पुरतंय असं इथं आहे. मामाचा ते करिश्मा आहे. स्वामी महाराज, अक्कलकोट स्वामी महाराज, गजानन महाराज, परत गोंदवलेकर महाराज आणि हे साईबाबा शिर्डी ह्याची स्थापना झाली आहे. आणि इथं आता दररोज कार्यक्रम होणार आहेत. स्वामी महाराजांची आरती जर गुरुवारी, परत बैठकीचं नियोजन आहे. तर ही इथल्या पंचक्रोशीतल्या भावी भक्तांनी त्याचा लाभ घ्या.